नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. आणि आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर पाच महिन्याचा अपडेट आलेला आहे. म्हणजे पाच महिन्याचे हप्ते आपल्या खात्यावर जमा झाल्याचा अपडेट आपल्याला दिसून येत आहे. आणि खात्यावर पैसे जमा करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या वेगवान हालचाली आता आपल्याला पाहायला दिसून येत आहे. आणि होऊ शकते की लवकरात लवकर महिला भगिनींच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर नेमके पैसे कधी जमा होणार आहे आणि त्यासाठी वेबसाईटवर जाऊन ती अपडेट कशी बघायची आहे आणि त्या अपडेटमध्ये नेमकं काय काय आहे तर ते सग त्याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर लाडक्या बहिणींनो, बघूया आपण प्रत्यक्ष तो व्हिडिओ. तर लाडक्या बहिणींनो, जाऊया आपण प्रत्यक्ष वेबसाईटवर आणि बघूया त्या वेगवान हालचाली. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपण Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर आलेलो आहे आणि या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अगदी त्याला क्लिक केल्यानंतर लगेच आपल्याला या पेजवर येता येईल. आता या पेजवर आल्यानंतर या ठिकाणी हा जो मोबाईल नंबर आहे तर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली पासवर्ड टाकायचा आहे. तर टाकूया आपण मोबाईल नंबर. सिक्युरिटी पर्पजसाठी मी तो मोबाईल नंबर आणि पासवर्ड हाईड केलेला आहे. त्यानंतर हा कॅप्चा या ठिकाणी फिलअप करायचा आहे आपल्याला. त्यानंतर बघा आपण लॉग इन झालेलो आहे आणि लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला टायटल बारवर अप्लिकेशन मेड अर्लियर म्हणजे अगोदर आपण जे काही या योजनेसाठी अप्लिकेशन अर्ज केलेला आहे तर त्याचं स्टेटस बघता येईल. तर त्यासाठी आपण याला क्लिक करूया अप्लिकेशन मेड अर्लियरला. आणि बघा त्याला क्लिक केल्यानंतर आपल्या अर्जाची पूर्ण स्थिती, स्टेटस आपल्याला सहजपणे लक्षात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं नाव दिसणार आहे, ऍप्लिकेशन नंबर दिसणार आहे, फोटो, ऍप्लिकेशनचं स्टेटस काय आहे म्हणजे आपण अर्ज केलेला होता तो मंजूर झालेला आहे किंवा नाही ते पण कळणार आहे. एक नवीन अपडेट आलेला आहे की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा पण लाभ घेतलेला आहे किंवा नाही, तर असेल तर येस तिथे येऊ शकते, नसेल तर या महिला भगिनींनी फक्त लाडकी बहीण योजनेसाठीच अप्लाय केलेला आहे म्हणून त्यांचं ऑप्शन नो आलेला आहे. आणि आता हे समोर जर बघितलं आपल्याला एक डोळ्याचा आयकॉन दिसत आहे आणि त्याच्या साईडलाच एक रुपीचा आयकॉन दिसत आहे, तर त्याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसून येईल की आता या वेबसाईटवर अपडेट आलेला आहे आणि पाचही महिन्याचे पैसे आपल्याला जमा झाल्याचे दिसून येतात. बघा या ठिकाणी.
तर मग तर बघा लाडक्या बहिणींनो, तर या ठिकाणी आपल्याला ट्रान्झॅक्शन हिस्ट्री दिसून येणार आहे, म्हणजे आपल्या खात्यावर कोणकोणते पैसे जमा झालेले आहे. तर बघा या ठिकाणी आता दिसत आहे की रुपये साडेसात हजार जमा झालेले आहे. या महिला भगिनींचे जुलै ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन हजार रुपये अगोदर जमा झालेले होते. त्यानंतर सप्टेंबरचे पंधराशे जमा झालेले आहे आणि नंतर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे चौथा आणि पाचव्या या दोन महिन्याचे पैसे गव्हर्नमेंटनं ऑक्टोबरमध्ये जमा केलेले होते, म्हणून हे तीन हजार रुपये या ठिकाणी दिसत आहे. तर अशा प्रकारे या महिला भगिनींच्या खात्यावर साडेसात हजार रुपये जमा झालेले आहे. अशा प्रकारचं हे स्टेटस या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, आपण सुद्धा या वेबसाईटवर जा, तिथे लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे पोझिशन कळून येईल की आपल्या खात्यावर नेमके कोणकोणते पैसे जमा झालेले आहे. आणि आता सहाव्या हप्त्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वेगवान हालचाली सुरू झालेल्या आहे. आणि याच्या अगोदर जळगावमध्ये जी काही सभा झालेली होती तर त्या सभेमध्ये एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे की वीस नोव्हेंबर नंतर आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यावर लगेच या योजनेचे पैसे जमा करणार आहे. त्यामुळे होऊ शकते वीस नोव्हेंबर नंतर लगेच आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. त्याचबरोबर वेबसाईटवर सुद्धा हे अपडेट लगेच येऊ शकतात. म्हणून आता काय करायचंय लाडक्या बहिणींनो, वेबसाईटवर जायचं आहे, लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्या खात्यावर ही जी काही हिस्ट्री आहे त्यावर कोणकोणत्या हप्त्याचे पैसे आपल्या खात्यावर जमा झालेले आहे तर ते एकदा चेक करायचं आहे, म्हणजे आपल्याला कळून येईल. आणि आता सहावा हप्ता लगेच जमा होणार आहे. आणि ज्या महिला भगिनींच्या खात्यावर हे सगळं स्टेटस दिसत नाही तर त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांचं जे काही बँक अकाउंट आहे तर ते आधार सोबत लिंक नाही, म्हणून हे स्टेटस दिसत नाही. त्याचबरोबर त्यांचं केवायसी झालेलं नसावं हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे जर हे स्टेटस दिसत नसेल तर होऊ शकते बँक संदर्भातला प्रॉब्लेम आपला असणार आहे. त्यामुळे तो प्रॉब्लेम जर सॉल्व्ह केला तरच आपल्या खात्यामध्ये नेमके पैशाचं जे काही ट्रान्झॅक्शन आहे तर ते दिसून येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो एकदा चेक करून घ्या, हे जर आपल्या खात्यावर दिसेल तरच आपल्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आपल्यासाठी होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.